कंधार व लोहा शहरात आज 11 कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या पुढाकारातून कंधार लोहाच्या सुंदर शहराकडे वाटचाल. कंधार आणि लोहा शहराचा कायापालट करण्यासाठी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू असून याच अनुषंगाने आज लोहा आणि कंधार शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तब्बल 11 कोटी रुपये विकास कामांसाठी मंजूर करण्यात आले आहेत. कंधार येथे सकाळी 10 वाजता तर लोहा येथे दुपारी 2:30 वाजता भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या निधीतून लोहा येथे भाजी मंडई, अंकुलावार किराणा दुकान ते नगरेश्वर मंदिर ते जामा मस्जिद ते अनुसूचित समाज वस्ती ते बौद्ध विहारपर्यंत सीसी रस्ता करणे, नागरी दलितेवर वस्ती सुधार योजनेअंतर्गत लोहा येथे श्री स्वामी समर्थ मंदिर जवळ नमो उद्यान विकसित करणे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत लोहा येथे कल्लालपेठ येथील बौद्धविहार संरक्षण भिंत व रेटेनिंग येथील बांधकाम करणे, नागरी दलितेवर वस्ती सुधार योजनेअंतर्गत लोहा मेन रोड ते बसस्टँड ते पोलीस कॉलनी मागील परिसर रस्ता मजबूतीकरण करून सीसी रस्ता करणे, नागरी दलितेवर वस्ती सुधार योजनेअंतर्गत लोहा येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कॉन्क्रिटीकरण करणे, लोहा कंधार रस्ता गुराखी गडसे पुलापर्यंत रस्ता मजबूतीकरण करून सीसी रस्ता करणे, कंधार नगर परिषद हद्दीतील लॉ कॉलेज ते माईचे मंदिर पर्यंत सीसी रस्ता करणे, कंधार नगर परिषद हद्दीतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत दलित वस्तीत विविध विकास कामे करणे, कंधार नगर परिषद हद्दीतील दलितेवर विकास योजनेअंतर्गत विविध विकास कामे करणे, कंधार नगर परिषद हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक ते मारुती मंदिर पर्यंत रस्त्याची सुधारणा करणे, विशेष वैशिष्ट्यपूर्ण मोजणी अंतर्गत अभिनव नगर येथील नगर परिषदच्या खुल्या जागेत नमो उद्यान विकसित करणे, कंधार नगर परिषद हद्दीतील नगरोत्थान योजनेअंतर्गत विविध विकास कामे करण्यात येणार आहे. भूमिपूजन सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्या सौ प्रणितीताई देवरे चिखलीकर, राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, कल्याण सावकार सूर्यवंशी, ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे, श्रीमती चित्राताई लुंगारे, सौ अनुसयाबाई केंद्रे, डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, सुरेशभाऊ राठोड, किरण वट्टमवार, जफरुद्दीन बहोद्दीन, श्रीमती कमलाबाई लुंगारे, रामराव पवार, छत्रपती धुतमल, दत्ता अप्पाराव वाले, रामराव सूर्यवंशी, केशव मुकत, शेख करीम, विक्रांत शिंदे, छत्रपती स्वामी, मनोहर पाटील भोसीकर, किशनराव डफडे, बाबुराव केंद्रे उमरगेकर, संजय देशमुख, सुधाकर कौशल्ये, अनिताताई कदम, बालाजी पवार, सुनील कांबळे, शेख आसिफ, शैलेश बोरले पवार, कल्पनाताई चव्हाण, सौ ज्योतिताई जीवन चव्हाण, पंचशील कांबळे, भास्करराव पवार, सौ अनुसयाताई येरलवाड, सौ चंद्रकलाबाई येळगे, सौ रहीबाई खिल्लारे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Republic Maharashtra न्यूजसाठी नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.